या yeah, बातमीपत्र

अमित शहा माफी मागो घोषणा देत मै भी आंबेडकर प्रतिमा हातात घेऊन खासदार प्रणिती शिंदे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला या विरोधात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी विरोधी पक्षनेते राहुल गांधी खासदार प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वात अमित शहा यांनी माफी मागावी पंतप्रधान नरेंद्र मोदींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सन्मान असेल तर अमित शहा यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून काढून टाकावे या मागणीसाठी मॅ भी आंबेडकर असे प्रतिमा घेऊन संसदेच्या कंपाऊंडवर चढून आक्रमक होऊन आंदोलन करण्यात आले या आंदोलनात इंडिया आघाडीचे खासदार सहभागी झाले होते श्रीराजय्या प्रभाकर गजम यांचे प्रभाकर स्टील डीलर ऑफ मेटारोल द power of स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडे सीसी सिमेंट अल्ट्राट्रेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिरला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर

सारे गमा असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच तसे सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य व्याज सर्व कमीत कमी हप्ता ऍक्सेसरीज वर सत्तर पर्यंत डिस्काउंट आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वास सोबत आकर्षक भेटवस्तू ही पत्ता जी के मोबाईल सत्तर फूट रोड भाजी मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नव्व्याण्णव चार सवतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन